नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांमध्ये भाजपाला मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर महानगरपालिका निवडणुकीतही भाजपाच सर्वाधिक पसंतीची पक्ष असल्याचं चित्र आहे. मात्र या निवडणुकीत तिकीट वाटपाचा प्रश्न भाजपासाठी डोकेदुखी ठरत असल्याचं दिसत आहे. अलीकडच्या काळात पक्षात प्रवेश केलेल्या नव्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळण्याची मोठी अपेक्षा आहे, पण ही नाराजी सांभाळताना जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जात आहे. याचाच परिणाम म्हणजे अनेक असंतुष्ट कार्यकर्ते कुणी युवा स्वाभिमान, कुणी राष्ट्रवादी काँग्रेस तर कुणी शिंदे गटाच्या शिवसेनेकडे वळताना दिसत आहे. या सगळ्यांमागचा मुख्य उद्देश एकच, या निवडणुकीत आपल्याला तिकीट मिळावं. दरम्यान काही कार्यकर्ते पक्ष सोडून गेल्यानंतर पुन्हा घर वापसी करत आहेत, तर काही नवे चेहरे नव्या पक्षात प्रवेश करत असल्याचं चित्र आहे. तेवीस डिसेंबर पासून महानगरपालिकेचे उमेदवारी अर्ज उचलण्याची आणि दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज मोठ्या संख्येने उचलले गेले असले तरी अद्याप कोणत्याही पक्षाचा अधिकृत उमेदवार अर्ज दाखल झालेला नाही. सर्व उमेदवार पक्षांकडून अधिकृत उमेदवारीची वाट पाहत आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजपातील काही असंतुष्ट कार्यकर्ते काँग्रेसच्या संपर्कात असल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या सगळ्या घडामोडींचं स्पष्ट चित्र तीस डिसेंबर पर्यंत समोर येण्याची शक्यता आहे. कोण कुठल्या पक्षातून उमेदवारी दाखल करतो आणि पक्षांतर्गत वादांना भाजप कसं सामोरं जातं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.